जवळ येते, लोकांना सुट्ट्याही पडलेल्या आहेत. मग त्याच्यामध्ये जनजागृती करण्यासाठी आज पत्रकार रस्त्यावरती उतरले. एक समाजाचे मोठे मोठे नेते आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त औचित्य साधून हा उपक्रम हाती घेतला, काय सांगाल?
खरं तर आपल्या मीरा भाईंदरचे किंवा जे तुमची युनियन आहे, जर्नलिस्ट युनियन ऑफ महाराष्ट्र, या युनियनचं सगळ्यात पहिलं मी कौतुक करते. कौतुक याच्यासाठी की राज्यघटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी जी राज्यघटना लिहिलेली आहे, कुठेतरी त्या राज्यघटनेचा कुठेतरी गैरवापर होताना दिसतोय किंवा बऱ्याच अंशी काही काही त्यातले कलम काढले जातात किंवा जे इलेक्शनचा बट्ट्याबोळ झालेला तुम्ही बघताय मागच्या कित्येक वर्षापासून, त्यासाठी पत्रकार बांधवांनी ही जी स्टेप घेतलेली आहे, कारण पुढारी कधी स्टेप मला नाही वाटत घेतो अशा प्रकारची. पुढाऱ्यांनी स्टेप घेतलेल्या पण आहेत, पण काही नाही कारणाने त्या बाजूला पण झाल्यात. पण पत्रकारांनी जी स्टेप घेतलेली आहे किंवा आता ही जनजागृती आजच्या म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस आहे 133वा आणि ह्या दिवशी ही जी स्टेप उचलली, कुठे ना कुठे पत्रकार बांधव आमचे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कुठेतरी ते मानवंदना देतात. ह्या असं एक अभियान तुम्ही राबवताय आणि तुमचं खरोखर खूप खूप अभिनंदन, खूप खूप कौतुक. राहिलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी बोलायचं तर त्यांच्याविषयी म्हणजे शब्द कमीच पडतील आपल्याला. काय बोलणार आपण? म्हणजे आजकाल सोशल मीडिया प्रत्येकाच्या हातामध्ये आहे, प्रत्येकाच्या हातात आपण गुगल, विकिपीडियावरती सगळं बघतो. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 33 डिग्री घेतलेला विद्यार्थी आहे किंवा पूर्ण वर्ल्डमध्ये, पूर्ण जगामध्ये आजही कोलंबिया युनिव्हर्सिटीमध्ये सगळ्यात स्कॉलर विद्यार्थी म्हणून ज्या विद्यार्थ्याचं नाव आजही आहे भारताचा नागरिक म्हणून, त्यांनी लिहिलेल्या राज्यघटनेला आज सोशल मीडियावरती जे दहावी नापास आहेत ते चॅलेंज करतात. ही अतिशय दुःखाची गोष्ट आहे. हे मी ह्या अनुषंगाने तुम्ही सगळे पत्रकार बांधव आहे आणि हे बोलणं खूप महत्त्वाचं आहे की ज्या माणसं, जो व्यक्ती बॅरिस्टर होता, जो कायदेमंत्री होता, जो अर्थमंत्री होता, म्हणजे अशा कित्येक डिग्री आहेत त्यांच्याकडे. एकमेव व्यक्ती आहे त्याने महिलांसाठी हिंदू कोड बिल पास नाही झालं म्हणून कायदे मंत्रीपदाचा राजीनामा दिला. आत्तापर्यंत एकाही मंत्र्याने असे राजीनामे महिलांसाठी म्हणून दिलेले नाही आहेत. असा एकमेव आमचा नेता ज्याने एवढं सुंदर संविधान लिहिलं, त्या संविधानाला चॅलेंज करणारे आजकाल दहावी नापास असतील, पाचवी पास असतील किंवा 12वी नापास असतील, सोशल मीडियावरती बसून त्या राज्यघटनेला चॅलेंज करतात. तर माझं त्यांना आव्हान आहे की आधी हे जे संविधान, भारताचे संविधान, हे जे पुस्तक आहे ना, सगळ्या भाषेमध्ये उपलब्ध आहे, सगळ्या भाषेमध्ये आहे. प्रत्येक दिवशी एक चॅप्टर वाचा, म्हणजे तुम्हाला काहीतरी समजेल, त्याच्यातून तुम्हाला काहीतरी जागृती होईल. फक्त गुगलवरती बसून लिहू नका, कारण आजच्या दिवशी मला महत्त्वाचा संदेश तुमच्या माध्यमातून द्यायचा आहे लोकांना की फक्त गुगलवरती नका बसू, अशी पुस्तकं वाचा, कारण ही आपल्या अभ्यासक्रमामध्ये येत नाहीत. राज्यघटना जे आपल्या देशाचं, जसं आपण कोर्टामध्ये गीतेची शपथ वगैरे घेतो ना, हे भारताचं संविधान आहे, हा कायदा आपल्या देशाला लागू आहे. कायद्यामध्ये किती कलम आहेत, किती पोट कलम आहेत, याचा अभ्यास एक दहावी नापास मुलगा करेल का? नाही करणार. किंवा आरक्षणावरती आपण सगळे बोलतोय, त्या आरक्षणाचं नक्की काय आहे ते सगळं तुम्ही वाचा, ह्याच्यात सगळं लिहिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही डिबेट करा, गुगलवरती बोला किंवा एखादा चर्चासत्र राबवा. पत्रकारांना मी एक तर एक बोलेन की तुम्ही तुमच्या माध्यमातून असं काय एक टेबल कॉन्फरन्स लावा ज्याच्यामध्ये या विषयाला कुठेतरी प्राधान्य मिळेल. कारण आजकाल खूप असं म्हणजे गुगलवरती, सोशल मीडियावरती खूप अशी भांडणं चालू आहेत, एकमेकांना शिवीगाळ करण्यापर्यंत वेळ निघून जाते, एकमेकांना शिवीगाळीपर्यंत जातं. तर मला असं वाटतं की तुम्ही हे जे तुमचं युनियन स्थापन केलं आहे ना, त्याच्या माध्यमातून एक राऊंड टेबल कॉन्फरन्स घ्या, त्याच्यावरती सगळ्यांना आव्हान करा, ज्यांना ज्या ज्या विषयावरती बोलायचं त्या त्या विषयावरती त्यांना येऊ देत, खुलं चॅलेंज होऊ देत, खुले विचार एकमेकांचे देवाणघेवाण होऊ देत. आणि ही खरी मला वाटते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ही अभिवादन आहे आमच्याकडनं. तर तुम्ही सुद्धा याविषयी विचार केला पाहिजे. कारण आज आम्ही महिला, आता भावना तिवाडी मॅडम आहेत, माझ्या चांगल्या मैत्रिणी आहेत, मी आहे इथे, आम्ही इथपर्यंत का पोचलो आहे? कारण त्या संविधानाने मला अधिकार दिलेला आहे. आम्ही जे आम्ही ते मोकळ्यापणाने बोलतो ना, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आमच्यावरती उपकार आहेत, म्हणून आम्ही आज इथे मोकळेपणाने बोलतोय ना. तर विचार करा, आम्ही 70 वर्षापूर्वी आम्ही हे बोलू शकलो असतो का? महिला म्हणून आम्ही बोलू शकलो असतो? नाही. पण आम्हाला त्याचा ऋणच माहिती नाही. कित्येक महिला अशा आहेत ज्यांना माहितीच नाही की जय भीम म्हणजे भीम हा कोण होता, माहितीच नाही जय भीम मधला भीम कोण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुढे किती नावं लागतात हे सुद्धा कित्येक महिलांना माहिती नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे आणि हे प्रत्येक महिलेने वाचलं पाहिजे. आता किती जण बघतात मी बघेन आता हे. आणि त्याच्यातून महिलांनी जरी जनजागृती केली ना तरी प्रत्येक घरामध्ये एक छत्रपती महाराज जन्माला येतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा विचारवंत बुद्धिमान एखादा मुलगा जन्माला येईल. तेव्हा माझे हे दोन शब्द बोलून मी इथेच थांबते. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
मॅडम, हिंदी.
हिंदी.